वर्षपूर्तीनिमित्त आरोग्य सेवेबरोबरच रखुमाई जपतीये सामाजिक बांधिलकी. रखुमाई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व I C U hospital Bhose, सेवा कॅन्सर हॉस्पिटल पंढरपूर आणि लायन्स क्लब पंढरपूर ड्रीम यांच्या संयुक्त विद्यमानाने स्तनाचा कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सर व स्त्रीरोगविषयक तसेच इतर जनरल तपासणी या तपासण्यांचे मोफत आरोग्य शिबिर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दोन योजले आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. नाव नोंदणीसाठी या नंबरवर संपर्क साधा: सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव बहात्तर दहा.
नमस्कार, मी Dr.Audumbar Talekar. Rakhumai multispeciality आणि I C U हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापन दिन- दिनानिमित्त आपण अ, येत्या बावीस तारखेला, बावीस मार्च दोन हजार चोवीसला स्त्रियांच्या गर्भाशयाचा आणि पिशवीच्या कॅन्सर संदर्भात शिबिर आयोजित केलेलं आहे आणि बी पी आणि शुगर ह्या पेशंटसाठी पण आपण कॅम्प आयोजित केलेला आहे. तर शुक्रवार दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीस या दिवशी या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की हा एक सामाजिक कार्यक्रम आहे. तर याच्यामध्ये आपण विशेष तपासणी कॅन्सरची म्हटलं की लोक घाबरतात, तपासणी करायला यायला सुद्धा घाबरतात. तर कॅन्सरची अशी नाही, आपण इन जनरल सगळे तपासण्या करणार आहोत, पण त्याच्यातून डॉक्टरनी चेक केल्यानंतर जर कुणाला आवश्यक असेल तर आता समजा महिलांची ब्रेस्टची चेकअप झाली, एखादीला गाठ आहे आणि तिचा स्कॅन करण्याची गरज आहे, तर त्यासाठी आपण थर्मल स्कॅन ही टेस्ट जी आहे तर ती फ्रीमध्ये ठेवलेली आहे. त्यासाठी पुण्याहून काही डॉक्टरांची टीम येणार आहे. त्याचबरोबर गर्भाशयाची गर्भाशयाच्या पिशवीची तपासणी इन जनरली सगळे डॉक्टर चेक करणार आहेत, पण त्यामध्ये काही विशेष जर त्यांच्या कंप्लेंट्स असतील आणि वारंवार ते तो त्रास त्या महिलेला होत असेल तर ती आपण पॅप स्मिअरची तपासणी करायला त्यांना आपण ती पण तपासणी मोफत ठेवलेली आहे. तर तपासणी करायला महिलांनी घाबरायचं नाही, कारण की ह्या तपासण्या आपल्याला काय सांगणार आहेत की आपल्या शरीरामध्ये काही बदल होत आहेत का, आणि जर होत असतील तर तशी आपण मेडिसिन त्यांना अवेलेबल केलेली आहेत, आणि जर तसं काही बदल होत असेल तर त्या त्या विभागाचे डॉक्टर तिथे उपस्थित असतील आणि तुम्हाला त्यावेळी त्याच्यासाठी काही गोळ्या दिल्या जातील. जसं की आपण म्हणतो prevention is the better than cure, तर आपल्याला आजार होऊ नये म्हणूनच आपण काळजी घेणं जास्त संयुक्तिक आहे.
आजार झाल्यानंतर डॉक्टरांची भेट घेणं, हॉस्पिटलला वारंवार जाणं यापेक्षा आजार होऊ नये आणि आजार होऊ नये म्हणून काय करायचं यासाठी हे शिबिर आहे. तर कोणीही घाबरू नये, येऊन सल्ला, मार्गदर्शन आणि गरज असल्यास तपासणी करून घ्यावी. आता थर्मल स्कॅन म्हणजे काय आहे? थर्मल स्कॅन म्हणजे काय, जसं की आपण सोनोग्राफी करतो त्या प्रकारचीच ही एक तपासणी आहे. ॲक्च्युली सोनोग्राफी नाही आहे, पण त्या प्रकारचीच ही ब्रेस्टची तपासणी असते, त्यामुळे त्याचा काहीही त्रास होत नाही. मी तर म्हणेन चाळीसशी ओलांडलेल्या सर्व महिलांनी ही तपासणी करून घेणं आवश्यक आहे. कारण छाती दुखणं किंवा माझ्या छातीला सूज आलेली आहे, पाळी येण्याच्या पूर्वी छाती गच्च झाल्यासारखे होते, कधी कधी सूज आल्यासारखं होतं आणि दुखायला चालू होतं, पाळी आल्यानंतर हे सगळे सिम्पटम कमी होतात. ह्या आणि अशा प्रकारच्या तक्रारी करणाऱ्या महिला बऱ्याच महिला आपल्या ओपीडीमध्ये येतात. तर या महिलांनी ही तपासणी करून घेतली तर त्यांना परफेक्टली काय औषध द्यायचं आणि पुढे जाऊन काही धोका तर नाही ना, हे त्याच्यामध्ये त्यांना समजू शकेल. त्यामुळे महिलांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. आणि यामध्ये आपण मोजकेच पन्नास ते साठ नाव नोंदणी करून घेणार आहोत की जसं की जे कोण पेशंट नाव नोंदणी करतील त्यांची व्यवस्थित तपासणी व्हावं आणि त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन प्लस त्यांचा उपचार व्हावा, हा या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळे आपल्या पॅम्पलेटमध्ये किंवा आपण आता स्क्रीनवर पण फोन नंबर सांगू की त्या नंबरवर तुम्ही नावनोंदणी करून घ्या आणि सगळ्या महिलांनी येऊन अवश्य ह्या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. यामध्ये विशेषतः डॉक्टर इनामदार सरांचं विशेष लेक्चर तुम्हाला कॅन्सरवर तुम्हाला मार्गदर्शक सूचना ऐकायला मिळतील. त्याचबरोबर doctor Saurabh Thaware sir B P, sugar, thyroid किंवा अन्य मे मेडिसिनशी रिलेटेड जे काही त्रास असतील, मग त्याच्यामध्ये पुरुष असतील तरी पण आणि स्त्रिया असतील तरी पण त्यांच्यासाठी आपण ही तपासणी मोफत करणार आहोत. त्याचबरोबर doctor Bodle madam, doctor Sneha Purvat madam याही तुम्हाला सल्ला मार्गदर्शन करण्यासाठी या शिबिराला उपस्थित असतील. तर आपण सगळ्यांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा एवढीच आमच्या दोघांतर्फे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि याचा ॲड्रेस आपल्या सगळ्यांना माहीत असेलच, तरी पण मी परत एकदा सांगते की Rakhumai multispeciality and I C U hospital Bhosepati येथे शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी सकाळी नऊ ते साधारण तीनपर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर सरांचं लेक्चर सकाळच्या टप्प्यातच असणार आहे, तर सगळ्यांनी सकाळी नऊ साडेनऊपर्यंत जास्तीत जास्त दहापर्यंत उपस्थित राहायचं आहे आणि या शिबिराचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर इतर जरी महिलांच्या काही तक्रारी असतील की मासिक पाळी महिन्याला येत नाही आहे, मासिक पाळीमध्ये जास्त ब्लिडिंग होतं किंवा अन्य काही त्यांच्या तक्रारी असतील तर त्याचंही निवारण या शिबिरामध्ये केलं जाईल. त्यासाठीही त्यांना सल्ला आणि उपचार केला जाईल. तर सर्व महिलांनी तसंच पुरुषांनी पण या शिबिराला उपस्थित राहावं ही विनंती.
शिबिर अ, पूर्णतः मोफत असेल आणि अगोदर नाव नोंदणी करावी, म्हणजे पुढच्या गोष्टीसाठी सोपं जातं.
म्हणजे पुढचं सगळं त्या दिवसभराचं नियोजन करता येईल की किती पेशंट साधारण होणार आहेत आणि त्या प्रकारे इथे हॉस्पिटलमध्ये नियोजन केलं जातं.
आपल्या गावपातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.